अबे बाई, मला एक काम करता का?
कोणतं हो बाई?
अजी मला नाही का शंभर रुपयाचं काम होतं, आहे का तुमच्याजवळ? द्या ना असन तर.
नाही आहे हो बाई, माझ्याजवळ असते दिले असते.
अ म्हणा आजी, त्याजवळ दे ना असन तर शंभर रुपये.
मापाशी नाही पैसे.
अशी लाई, तुमच्याजवळ आहे का शंभर रुपये? द्या ना असन तर.
मायापाशी कुठचे हो बाई पैसे? कामाला नाही गेली, पैसे नाही भेटले कामाचे ना काही नाही. हा, मी तर वाट पाहू राहिली पैसे भेटायची.
बरं बाई, आता तुमच्यापाशी कोणाच पैसे नाही आहे म्हणतात, आता मी पाहतो आता कुठं.
अ शिल्पा, इकडे ये, इकडे.
काय म्हणता हो आतेबाई?
अहो शिल्पा, तू न तिघीले पैसे मागतले, मले नाही मागतले, म्या दिले नसते काय तुले?
अहो आतेबाई, तुम्हाला काय पैसे मागितले का तुम्ही नाहीच म्हणता ना, त्यापेक्षा नाही मागितलेलंच बरं.
अहो बाई, माझ्याजवळ पैसे असले ना तर मी तर पटकनच देतो.
मग द्या ना आतेबाई शंभर रुपये.
माझ्याजवळ कुठचे हो माय, जर खाली पैसे नाही, चालली मोठी मले मागाले.
ओ आतेबाई, तुमच्यापाशी जहर खायला पैसे नाही ना? जहर खायपुरते पैसे आहे माझ्याजवळ, देऊ का तुम्हाला?